नमस्कार, Aahar Kolhapuri या चॅनेलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. थंडीचे दिवस आहेत, गरम भाकरी आणि त्याच्यासोबत गरमागरम भरीत खायचे आहे, तर मग बाजारातून मोठी वांगी आपल्याला घेऊन यायची आहेत आणि ही किडकी नसावेत याची देखील आपण काळजी घ्यायची आहे. कुठेही होल नसलेली ताजी वांगी आपण घेऊन यायची आहेत आणि ती स्वच्छ धुवून कोरडे करायचे आहेत. थोडंसं आपल्याला त्याला तेल लावायचं आहे आणि हे गॅसवर न भाजता कुकरमध्ये आपल्याला शिट्टी काढून केकप्रमाणे त्याला भाजायचं आहे. पहा, हे स्टँडवर आपण आता 2 वांगी ठेवून घ्यायची आहेत. ही वांगी आपण छान असं अर्धा तास बारीक गॅसवरती कुकरमध्ये ठेवायची आहेत. नंतर ती छान भाजली जातात. या कुकरमध्ये आपण मंद गॅसवरती हे भाजण्यास ठेवलेलं आहे. आता छान अशी ही वांगी आपली भाजलेली आहेत. आता त्याची आपण साले काढून घ्यायचे आहेत. अशा रीतीने आपण त्याची साले काढून घेऊया. छान असे भाजल्यामुळे त्याचे पटकन असे साले निघतात. अशा रीतीने आपण दोन्ही वांगीचे साले काढून घेणार आहोत. तुम्ही ही प्रोसेस चुलीवर किंवा गॅसवर भाजून देखील करू शकता. तुमच्या सोयीनुसार तुम्ही वांगी भाजून घ्यायची आहेत. वांगी आतपर्यंत छान असे भाजलेले आहेत, त्याची साले पूर्णपणे निघालेले आहेत. चाकूच्या साहाय्याने आपण हे बारीक चिरून घेणार आहोत. आता याच्यासाठी आपल्याला फोडणी तयार करायची आहे. 2 चमचे आपण तेल घालून घेतलेलं आहे आणि हे तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. ही मोहरी आपली तडतडली की लगेचच यामध्ये आपल्याला जिरे घालून घ्यायचे आहेत. जिरे 1 चमचा घालून घेतलेले आहे. यामध्येच आपण अर्धा चमचा हिंगपूड घालणार आहोत आणि गॅस आपल्याला बंद करायचा आहे. आता या वांगीमध्ये आपल्याला 2 चमचे तिखट घालून घ्यायचं आहे. लाल मिरची पूड आपण इथं घातलेली आहे. त्यानंतर चवीनुसार आपण मीठ घालून घ्यायचं आहे. यावरती आपण गरम केलेली फोडणी देखील घालून घ्यायची आहे. अशा पद्धतीनं आपण फोडणी देखील घालून घेतलेली आहे. धने जिरे पूड आपल्याला 1 चमचा घालून घ्यायचे आहेत. आणि आता कांदा बारीक चिरून घेतला होता. 2 कांदे इथं घेतले होते, ते बारीक चिरून मी घालून घेतलेले आहेत. कोथिंबीर हिरवीगार अशी बारीक चिरून ती देखील घालून घेतलेली आहे. आता कांदा आणि कोथिंबीर आपण वांगीमध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं हे भरीत आपलं पटकन असं तयार झालेलं आहे. ही रेसिपी आपल्याला आवडल्यास नक्कीच लाईक करा व शेअर करा आणि Aahar Kolhapuri या चॅनलला आपण सबस्क्राईब करा.